गुड मॉर्निंग गाईज. तर आज सकाळी सकाळी लवकर उठले आणि मस्तपैकी फ्रेश होऊन मग जेवण बनवायला गेले होते. काल मी एक घेवड्याच्या आमटीचा व्हिडिओ टाकला होता आणि तो तुमच्या सगळ्यांना खूप जास्त आवडलेला आहे. सातारकरांना तर माहितीच आहे याबद्दल, पण बाकीचे पण म्हणतात की उडीद डाळ म्हणतात याला. पण उडीद डाळ ती व्हाईटवाली आणि छोटी असते ती असते आणि ही जरा मोठी आहे, त्याच्यामुळे याला तर आम्ही घेवड्याचीच डाळ बोलतो. बाकी तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये. एक ताई विचारत होत्या की ही डाळ कुठे भेटते, पण तुम्हाला सातारला लोकल मार्केटमध्ये कुठेही भेटून जाईल. ही तर आमच्या घरची होती, त्याच्यामुळे आम्ही विकत कधीच आणत नाहीये. तुम्हाला जर माहिती असेल दुसरीकडे ही भेटते कुठे, तर सांगा मला कमेंटमध्ये. तर आज मी वांग्याचीच भाजी केली होती आणि त्यात पण एक माझं खराब निघालं वांग, त्यामुळे दुसरं नशीब होतं माझ्याकडे आणि माझी दोन वांग्यांची भाजी झाली आणि त्याच्यासोबत मस्तपैकी भाकरी केली होती. छान आवरून ऑफिसला गेले आणि तिकडून आल्यानंतर आज फक्त मसाले भात केलाय. ते पण माझ्याकडे वाटाणे होते आणि मला आज खूप दिवसांनंतर हा भात आवडलाय. मला इकडे तांदूळच चांगले भेटत नव्हते आणि आता मला इंद्रायणीवाला छान तांदूळ भेटला, त्यामुळे मस्त भात होतो याचा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.